मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस कुठलाही गाजावाजा, दिखावा, बॅनरबाजी न करता सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना आदेश दिले होते की गरजू विद्यार्थ्यांना किंवा रक्तदान किंवा जनसेवा ही जनसेवा होईल तेवढी कार्यकर्त्यांनी करावी. त्याचाच एक उपक्रम म्हणून सरकारी शाळा कल्याणपूर्व जाईबाई येथे केला गेला होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक मनोज राय यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन केले. तसेच मुलांना दप्तर वाटप, पिण्याच्या पाण्याचे वॉटर डिस्पोजल मशीन त्यांना देण्यात आली. तसेच त्यांना यापुढेही काही उपयोगी वस्तू लागणार आहेत, त्यासाठी पण काही मागण्या केल्या आहेत.
असो, आमच्या शेतकऱ्यांसाठी असो, आमच्या सर्व उद्योगपती असतील किंवा सामान्यपणे काम करणारे तरुण असतील, त्या सगळ्यांसाठी त्यांच्या वेगवेगळ्या योजना असतात किंवा विकासाची कामं, मग रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये जसं चौफेर या महाराष्ट्राचा विकास करण्याचं काम देवेंद्रजी साहेब करतायत, त्याच पद्धतीने सामाजिक बांधिलकी जपून त्या सगळ्यामध्ये एक खारीचा वाटा उचलण्याचं काम या
शिवाजी महाराज और भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर भवन को आनंद देना करता हूँ। हमारे व्यासपीठ पे बैठे हुए हमारे माजी अध्यक्ष जिला नाना सूर्यवंशी जी और हमारे मंडल के अध्यक्ष सलाम जी और हमारे भागवत साहब, जो हम लोग कभी फिर स्टाफ देखता नहीं तो हम लोग का हर दिन मिलना था स्टाफ होटल में।
आणि उपस्थित सर्व समाजसेवक आणि शाळेचे विद्यार्थी, आपल्या कल्याण डोंबिवली महापालिका हाती घेतलेला आहे आणि प्रत्येक महापालिका शाळेला एक वरिष्ठ अधिकारी, पालक अधिकारी म्हणून नेमलेला आहे. त्यामागचा उद्देश असा आहे की शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर असो, शाळेचा शैक्षणिक दर्जा असो, शाळेमध्ये जे शिकवलं जातं त्या दर्जामध्ये सुधारणा होणं आवश्यक आहे. या सर्व गोष्टींचा एकत्रितपणे विचार करण्यासाठी जी जबाबदारी आहे ती पालक अधिकारी यांच्यावर दिलेली आहे आणि त्या दृष्टीने प्रत्येक पालक अधिकारी हा त्या त्या शाळेमध्ये काम करतोय. याच अनुषंगाने भेट दिली असता असं लक्षात आलं की या शाळेत पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, विद्यार्थ्यांकडे बॅग नाही आहे. तर मी माझे मित्र राय साहेबांना फोन केला, म्हटलं राय साहब आ जाइए आप, हम एक बार देख लेते हैं. राय साहेब आले त्या दिवशी फोनवर, आम्ही बघितलं. थोडं मागे पण शाळेच्या मागे एक थोडी जागा आहे, ती फार वाईट अवस्थेमध्ये आहे. ती जागा पण ते आपल्याला उभा करून देणार आहेत. शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी बॅग पण आपल्याला ते देत आहेत आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्थेसाठी त्यांनी वोल्टास कंपनीचा, चांगल्या कंपनीचा वॉटर डिस्पेन्सर सुद्धा दिलेला आहे आणि शाळेच्या बॅग्स पण तुम्हाला मिळणार आहेत आणि शाळेची पिकनिक पण त्यांनी मान्य केलेलं आहे. तर एकदा राय साहेबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाईल. आता नाना सूर्यवंशी साहेब म्हणाले की आपण आपल्या मायभाषेमध्ये शिकलं पाहिजे, शिक्षण आपण मायभाषेतून घेतलं पाहिजे. त्यामागचा उद्देश असा आहे की आपल्याला आपल्या मायभाषेमधून एखादी गोष्ट समजून सांगितली की आपल्याला ती लगेच लक्षात येतं. इतर भाषेमधून जेव्हा आपल्याला सांगण्यात येतं त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये अभ्यास करावा लागतो. तर त्यांनी एक छान गोष्ट सांगितली की जपान, चायनीज हे जे देश समोर गेलेले आहेत त्याच्यामध्ये जे शिक्षणाचा जो दर्जा आहे तो त्या मातृभाषेतून ते दिला जातो.
तुम्ही चायनामध्ये गेले तर ते चायनामध्येच तुमच्याशी बोलतील. आपल्याला आपल्या मराठी भाषेचा किंवा इतर ज्या आपले राज्य आहेत आपल्या मातृभाषेचा आपल्याला अभिमान असला पाहिजे आणि त्यातूनच आपण शिक्षण घेतलं पाहिजे. माझे इथे उपस्थित जे विद्यार्थी आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला ज्या सुविधा महापालिका शाळेकडून उपलब्ध करून दिल्या जात आहेत त्याचा तुम्ही पूर्णपणे फायदा घेतला पाहिजे. आणि इथले जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना पण माझी एक विनंती आहे, माझं लक्ष राहणार आहे वर्षभर, जोपर्यंत माझ्याकडे पालक अधिकारी पद राहणार आहे तोपर्यंत माझं लक्ष राहणार आहे. शिक्षकांना पण माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांसाठी जो शिक्षणाचा दर्जा आहे तो कसा सुधारता येईल याबाबत तुम्ही विचार केला पाहिजे. त्यामध्ये तुमचा जे मेहनत आहे तुम्ही घेतली पाहिजे. आजकाल आपल्याला
सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं मी कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा क्रमांक 26 जाईबाई विद्यालय यातर्फे सर्वांचं स्वागत करते. आज इथे मान्यवर आमचे राय साहेब, आमचे पालक अधिकारी भागवत साहेब इथे सर्वजण उपस्थित झाले, तसेच सूर्यवंशी साहेब देखील उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी आमच्या शाळेला अतिशय सुंदर अशी भेट दिलेली आहे. आमच्या मुलांसाठी त्यांनी त्यांच्यातर्फे दप्तराचं वाटप केलेलं आहे. त्यानंतर इथे मुलांची पाण्याची सोय म्हणून वॉटर प्युरिफायर देखील इथं उपलब्ध करून दिलं आहे. आत्ताच त्यांच्या हस्ते मस्तपैकी उद्घाटन झालं आहे. आणि आमच्या रायसाहेबांनी आत्ताच जशी मुलांच्या समोर घोषणा केली की आम्ही मुलांसाठी दरवर्षी पिकनिक त्यांना जिथे जायचं असेल तिथे, ते जिथे म्हणतील तिथे आम्ही बसपासून नाश्त्याची वगैरे सगळ्याची सोय आम्ही आमच्यातर्फे करू आणि या मुलांची प्रगती कशी होईल आणि मराठी शाळेमध्ये मुलं जास्तीत जास्त कशी वाढतील त्यासाठी जे हवं ते मॅडम आम्हाला सांगा, आम्ही नेहमी नेहमी त्यासाठी तयार राहू आणि कार्यतत्पर राहू. आमचे पालक अधिकारी त्यांनी पण आत्ताच मला सुचवलं की मॅडम शाळेसाठी आता जशी आम्ही त्या शाळेतनं नवीनच ह्या शाळेमध्ये शिफ्ट झालेलो आहोत आणि या शाळेसाठी तुम्हाला काय काय हवं आहे, कुठल्या कुठल्या सुविधा हव्या आहेत ते आम्हापर्यंत कळवा, आम्ही नक्कीच त्या पुरवण्याचा प्रयत्न करू. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद मागते. आणि आमच्या मुलांना सध्या पाण्याची लाईन इथे आलेली आहे, पण पाण्याची टाकी सध्या थोडी दुरावस्थेत झालेली आहे, त्यामुळे पाण्याची पण टाकीची तुम्ही सोय केली तर फार बरं होईल. जसं वॉटर प्युरिफायर तुम्ही दिलेलं आहेच आहे, पण पाण्याची साठवणूक पण करण्यासाठी एक टाकी दिली तर फार बरं होईल. आणि तुम्ही इथे आमच्या इथे येऊन आमचे जे मनोधैर्य वाढवलं शाळेसाठीचं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.